मित्रांनो, परत एकदा स्वागत करतो तुमचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे दिशांत एस बी. तर आम्ही चाललो आहे श्रीकृष्णाच्या नगरीमध्ये वृंदावन धामला. तर आम्हाला हा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे, तुम्ही पण हा ब्लॉग पूर्णपणे बघा. आणि माझी तयारी झालेली आहे, तयारी तुम्ही बघू शकता. मी बॅग घेतली आहे, ट्रॅव्हली बॅग, आणि इथं या बॅगमध्ये आणि गरजेच्या आम्ही जे वस्तू लागणार तिकडे क- खूप थंडी असणार आहे तिकडे. आणि आम्ही ज्या गरजेच्या वस्तू तर आम्ही ते घेतलेल्या आहेत, औषधं घेतल्या आहेत आणि स्वेटर घेतला आहे, चादरी घेतल्या आहेत आणि तिकडे लागणारे कपडे घेतलेले आहेत. तर हा ब्लॉग तुम्ही पूर्ण एंडपर्यंत बघा, आम्ही कुठे राहणार आहे, कुठे जाणार आहे फिरायला आणि कुठे देवदर्शन आम्ही किती कुठे कुठे देवदर्शन आम्ही करणार आहे, तुम्ही सगळे एंड टू एंड बघा. आणि माझ्यासोबत माझे सोमनाथला आम्ही गेलेले ते माझे मित्र आहेत, तेच मित्र परत आम्ही या वृंदावन धामच्या प्रवासाला आम्ही निघणार आहोत. तर हा एंड एंड टू एंड हा ब्लॉग तुम्ही बघा आणि तुम्हाला हा ब्लॉग खूप आवडेल. आणि पुढच्या प्रवासाला आम्ही आता निघतो. मित्रांनो, आम्ही आता निघालोय, सगळेजण सगळेजण बघू शकता. आणि आता सगळ्यांनी बॅग बॅग घेतले, आता आम्ही चाललोय. तर मित्रांनो, आम्ही आता ट्रेनमध्ये बसलोय, तुम्ही बघू शकता वरती बॅग आहेत, खाली बॅग आहेत, एवढ्या इथं पण बॅग आहेत. तर आम्ही चाललोय दादर स्टेशनला, दादरवरून आणि बांद्राला जाणार आहे. तर बघू शकता इसको सर्दी व्हायला आहे, हे डोरेमोन आहे. तर अशा रीतीने ट्रेन निघालेली आहे आमची.
प्रवास चालू झालेला आहे.
प्रवास चालू झाला आणि आता खायला सुरुवात झालोय आम्ही. आता
प्रवासातला पहिला
बांद्रा स्टेशनला निघाली ट्रेन.
आम्ही पोहोचलोय मथुरा जंक्शनला बारा वाजता दुपारी आणि ट्रेन थोडी लेट होती दहा वीस मिनिटं, तरी आम्ही सगळेजण पोहोचलोय. सगळ्यांनी आपल्या आपल्या बॅगा घेतल्यात आणि आता आम्ही चाललोय थेट आता हॉटेलला. आणि हॉटेलला आम्ही थोडं फ्रेश होणार आहे. फ्रेश वेळ झाल्यावरती नंतर आपण पुढचा नेक्स्ट बघूया पुढचा प्रवास. तर आता पहिला आधी फ्रेश होऊया. पहिला तिकडनं स्टेशनच्या बाहेर पडतोय. स्टेशनच्या बाहेर पडल्यावरती आम्ही रिक्षा करून हॉटेलला जाणार आहे आणि थोडा नाश्ता पाणी पण करू. मित्रांनो, आम्ही आता चेकिंग केलं हॉटेलमध्ये आणि हॉटेल टेरेसवरती आम्ही आलोय आणि तुम्ही बघू शकता इकडं मथुराचा व्ह्यू आणि तिकडंच कृष्ण जन्मभूमी स्थान आहे तिकडे. तिथं छोटंसं मंदिर दिसत असेल तुम्हाला. आम्ही तिकडे आता संध्याकाळी जाणार आहोत तिकडे. आणि आता जरा आता जरा जेवतो, जरा विश्राम करतो जरा आणि संध्याकाळी आम्ही निघणार आहे. तर सगळ्यांनी बोला राधे राधे. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता श्रीकृष्णाच्या जन्मभूमीमध्ये आणि आमची तयारी झालेली आहे. आणि इकडं थोडंच जवळ आम्ही श्रीकृष्णाच्या जन्मभूमीमध्ये जाणार आहे आणि तिकडं विश्राम घाटला पण जाणार आहे आणि कंस किल्ल्याला पण आम्ही जाणार आहे. तर बघू आता तिकडं जर दर्शन भेटतं आपल्याला तिकडे चांगला. आणि विश्राम घाटला आपला यमुना आरती पण होणार आहे, ते पण आपण बघणार आहे. बघूया तिकडे. आणि थंडी खूप आहे, भरपूर थंडी आहे. दिवसा दिवसामध्ये पण भरपूर थंडी आहे, म्हणून आम्ही सगळ्यांनी सॉक्स बीक्स पायामध्ये स्वेटर विटर घातलेला आहे. आणि बघू आता जाऊया, आता चालत झालं पुढचा प्रवास बघूया. मित्रांनो, आम्ही आता आलोय भूतेश्वर महादेवच्या मंदिरामध्ये आणि आम्ही दर्शन घेतलंय भूतेश्वर महादेवाचं.
आपल्याला वाचवायला बघ समोरच्याला याला किती तास लागते सोळा तास लागते.
खूप छान दर्शन झालंय. आणि त्याच बाजूला खाटूश्याम महाराजांचं पण मंदिर आहे तिकडे. आणि आता आम्ही चाललो श्रीकृष्णाच्या जन्मस्थानामध्ये. चला आता पुढे जाऊया.
आमचे मलाई कारोला येते.
तर मित्रांनो, आम्ही आता आलोय कृष्णाच्या जन्मभूमीमध्ये आणि आम्ही आता चाललोय दर्शनाला, जन्म दर्शन घ्यायला. इकडे तुम्ही बघू शकता इकडचं दृश्य.
त्याच्या मागे मजार किती काय? अरे.
दर्शन झालं आता श्रीकृष्णाच्या जन्मभूमीमध्ये आणि आता आम्ही विश्राम घाटला चाललोय आणि इकडे आता आरती घेणार आहे विश्राम घाटची. तुम्ही बघू शकता इथं मंदिर. आता आम्ही निघालो आता विश्राम घाटला आणि तिकडची आरती घेऊया आता आपण. चला. आता आम्ही चाललोय विश्राम घाटला आणि तिकडची आरती घेणार आहे बघायला. आरती बघणार आहे तिकडची विश्राम घाटची आरती. आणि खूप थंडी वाजते जाम जाम आहे बघ, सगळेजण बघू शकता. पाठीमागं अवधूत आणि अं, दादू बसलेले आहेत आणि इकडे सगळ्यांना थंडी वाजते बघू शकता. आणि आमचा अक्षय राणे, अक्षय राणे ड्रायव्हर आहे, तो सगळ्यांना मार्गदर्शन करतोय.
आता आमचा विश्राम घाट आम्ही विश्राम घाटचं दर्शन करून आलो. आरती झाली चांगली आणि आम्ही तिकडनं प्रसाद घेत आहे आणि तिकडनं आम्ही चाट भटुरे खाल्ले तिकडचे फेमस विश्राम घाटच्या जवळच. आणि आम्ही सरळ तसंच निघालो आम्ही घरी, हॉटेलवरती आलो आमच्या रूमवरती. आणि आम्ही जास्त काही फिरलो नाही का तिकडं आठच्या आठ नऊच्या नंतर तिथं रिक्षा पण भेटत नाही. तर आम्ही सरळ तिथं घरी आलो रूमवरती. आणि आता आम्ही सकाळी निघणार आहोत, तर बघू आता सक उद्याचा काय प्लॅन आहे. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर हा नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया आपल्या पुढच्या पुढच्या नेक्स्ट ब्लॉगला. बाय.